नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस एप्रिल, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. आज चोपडा बाजार आहे मित्रांनो, माळवी बैलांसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. या बाजारामध्ये माळवी, शेरी, नागोरी, नेमाडी, गावरान अशा जातीच्या जोड्या आलेल्या असतात बाजारामध्ये. खूप मोठा असा बाजार आहे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला इथले काही छोटे व्यापारी असतील किंवा शेतकरी असतील त्यांची आपण तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बाजार वगैरे बघा तुम्ही, बाजार वगैरे नेहमीसारखा फुल भरलेला आहे. आता कसं आहे, बैलांचे रेट वाढलेले आहे, तर तुम्हाला आपण जास्तीत जास्त करून जोडींची किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे बघा, हे आदिवासी व्यापारी आलेले असतात बाजारामध्ये वैजापूर साईडचे. हे बघा, तर इकडे एक मोठी जोडी आहे, हिची पण तुम्हाला किंमत सांगतो. आता आपण कसं हे नंबर कमी घेणार आहोत, पण जोडींची किमती विचारून तुम्हाला जास्त सांगणार आहोत. एक तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. आता एक जोडी बघा. बाबा, किती किंमत आहे जोडीची?
याचा नव्वद हजार.
यांची नव्वद हजार रुपये. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत वगैरे नव्वद हजार रुपये. पूर्ण आहे का दादाला?
पूर्ण आहे दाताला चालू, पूर्ण गॅरंटी, सगळे गॅरंटी.
गॅरंटी कामाची? मार्के पैशाचे मालक. कुठले आहे तुम्ही?
चोपडा.
चोपड्याचे आहे का? नेहमी बैल आणता का आपण?
हो.
तर बघा मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे जोड्या अवेलेबल असतात. कामाची गॅरंटी, मार्के पैशाचे मालक असणारे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. बघा, तुमच्याकडे नंबर आहे का?
मग नव्याण्णव तेवीस पंच्याण्णव एकोणसत्तर त्रेपन्न.
बोला बरं. ते पण आपले का?
हो.
यांची किती सांगायला?
एकदा
यांची एकदा दाताला करतात का?
शे
फक्त सहा सहा जाती. अरे वा. तर बघा मित्रांनो, फक्त सहा सहा जाती एकदा सांगायची किंमत आहे. सर्व कामाची गॅरंटी राहील या जोडीची. मोठी जोड आहे बघा तुम्ही, माप वगैरे बघून घ्या जोडीचं. एक सारखे दोघी बैल, रामश्यामी. कामाची गॅरंटी राहील. मार्के पैशाचे मालक असणारे गावातले व्यापारी नेहमी जोड्या आणत असतात. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर नक्की संपर्क करा. चला, हे बघा बाजार वगैरे बघा तुम्ही.
युट्यूबवर टाका ना या
किती किंमत आहे हो?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. कुठले आहे तुम्ही?
कुरवेलचे.
पासष्ट हजार सांगायची आहे का?
हम्म.
कमी जास्त होईल?
हो.
गॅरंटी कामाची?
पूर्ण गॅरंटी दादा.
पूर्ण गॅरंटी कामाची. तर बघा मित्रांनो, पूर्ण गॅरंटी. शेतकरी का पण?
हो.
तर बघा शेतकरी आहेत, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडीची. मोबाईल नंबर आहे का?
हा.
बोला.
त्र्याण्णव एकोणसाठ पंचेचाळीस झिरो सहा बासष्ट.
त्र्याण्णव एकोणसाठ पंचेचाळीस झिरो सहा बासष्ट. काय नाव तुमचं?
बाप्पू अर्जुन पाटील.
बापू अर्जुन पाटील. जोडीची गॅरंटी राहील कामाची. तर बघा मित्रांनो, जोडीची गॅरंटी राहणार आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल, आपण नंबर दिलेला आहे त्यांचा, तर त्यांच्याशीच नक्की संपर्क करा. चला, आपण तुम्हाला इथले काही शेतकरी आलेले असतात ते त्यांचे तुम्हाला आपण नेहमी जोड्या दाखवत असतो आणि काही इथले छोटे व्यापारी असतात त्यांचे पण तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतो. तर बघा इकडं काही आता इकडे पुढं जे आहेत मित्रांनो, सर्व जास्त करून व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत. बाहेर इथं चोपडामध्ये पण पंच्याऐंशी नव्वद टक्के व्यापाऱ्यांच्या जोड्या असतात खात्रीच्या गॅरंटीच्या. हे बघा, तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत.
नाही सांगितलं मी, बरोबर आहे का मी?
आता इकडे एक जोडी मित्रांनो, याची पण तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगू. दादा नमस्कार. हो, किती एकच जोड आहे का आपल्याकडं?
नमस्कार दादा. नाही, चार बैल आहे दादा.
चार बैल आहे का? ते ते जोड आपली का?
हो
बरोबर. कशी जोडी दाताला वगैरे?
करदाते दादा.
करता ते गॅरंटी कामाची?
दोन देऊ लागलो पैसे
दोन दिवस हाकलून पैसे, सर्व कामाला चालू आहे, बेळगाली वक्कला चालू आहे का?
सगळं
बरं बरं बरं. काही मागितलं का कोणी बाजारामध्ये?
मागितलं पंचावन्न
पंचावन्न हजारला मागितलेले आहे. काय अपेक्षा आपली?
अडुसष्ट हजार रुपये सांगितले.
अडुसष्ट हजार आपण सांगितलेले, पंचावन्न हजारला मागणी लागलेली जोडीला. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघून घ्या. पंचावन्न हजारला ही जोडी मागितली गेलेली आहे. कामाची गॅरंटी राहील, मार्के बशीचे स्वतः मालक असतात. आणि त्या जोडीची किती सांगायला?
ती जोडीचे पंच्याहत्तर आहे दादा सांगा.
कोणती एक नंबर बोला बरं.
सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव अडतीस झिरो दोन. राहुल धनगर.
गाव तुमचं? गाव गाव आंबाड्याचे, बरोबर.
राहुल अंबाडे.
तर बघा मित्रांनो, इकडे एक जोडी, ती पण तुम्हाला दाखवून देतो आपण.
पुन्हा विचारल्या ना वाय आपले.
ही पण आपली आहे का? बरं. यांची किती सांगायला?
यांची पंच्याण्णव सांगतो दादा.
पंच्याण्णव सांगायला आहे का? दाताला कशी जोड?
कर जाते ते पण सर्व कामाची गॅरंटी दादा.
एक करदाती, गॅरंटी राहील सर्व कामाची गॅरंटी.
दोन दिवस दोन दिवस आखलून पैसे.
हाकलून पैसे असतात आपल्याकडे. दोन दिवस हाकलून पैसे. आता ही सुद्धा जोड बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, हाकलून पैसे असणार आहे. ही जोड बघा तुम्ही, एक सारखी आहे दोघी. बघा, तुम्ही कुठले आहे दादा?
अंबाडे.
तुम्ही पण आंबाड्याचे आहे का?
हा, पंचा पंच्याण्णव सत्तावीस दहा बावीस सदुसष्ट.
काय नंबर हो तुमचा? आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते.
पूर्ण गॅरंटी.
नेहमी बैल असतात का आपल्याकडं?
हा, नेहमी बैल असतात.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे बैल अवेलेबल असतात. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क करा. पंच्याण्णव बोलले तो वाटतं. हे का? तर बघा मित्रांनो, एक जोडी तिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हे बघा, जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, गॅरंटी राहणार आहे पूर्ण कामाची. मारक्या बशीचे मालक असतात ते. हे बघा, नेहमी त्यांच्याकडं बैल कायम राहतात, म्हणजे एनी टाईम त्यांच्याकडे बैल अवेलेबल असतात. हे बघा, ही सुद्धा जोड बघा तुम्ही. तीन जोड्या तुम्हाला आपण दाखवलेल्या आहे. जर या जोड्यापैकी खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. हे पण चालू आहे बैलगाडी वखर, सर्व कामाची गॅरंटी राहते.
हा हो, सर्व गॅरंटी भाऊ यांची. हा.
बरोबर, चालेल भाऊ. नमस्कार सागर भाऊ, किती जोडे आणले आज बाजारामध्ये?
नमस्कार दादा, नमस्कार. सहा येत आहे.
अजून येत आहे का बाकीचे?
हा, अजून दोन येत आहे मागे.
बरं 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 बरं. हे पण आपली, हे पण आपली.
हा, आपली आहे. ये पण आपली आहे.
बरं बरं बरं. अजून एक जोड येते का?
हा, अजून एक जोडी येते मागे.
बरोबर. ही कशी दादाला?
हे करतात ते दोघी.
हे दोघी करतात, गॅरंटी कामाची?
सर्व गॅरंटी राहील. मार्क्या बस फिर्याची उधार देऊ.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणारे पातोंडा गावाचे व्यापारी, प्रख्यात असे व्यापारी, नेहमी त्यांच्या दावणीला पंचवीस ते तीस बैल बांधलेले असतात नेहमी. हिची गॅरंटी राहणार आहे या जोडीची. काय बोलली हिची किंमत?
यांची सांगायची एक एकतीस आहे.
सांगायला एक लाख एकतीस हजार रुपये. पूर्ण गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण गॅरंटी राहील.
बरं, आकलून पैसे असतील.
आकलून पैसे.
बरोबर. आणि ही जोड कशी दादाला?
ही इक- ति- इकडच्या सहा दात आहे, तिकडच्या करदात.
इकडचा सहा दाते, तिकडचा कर दाते.
करदात.
हे पण गॅरंटीची, हे तर डायरेक्ट फुल गॅरंटीची असणार आहे.
हे फुल गॅरंटीची आहे. हा, मार्क्या बस फिर्याच्या पक्का मालक.
तर बघा, कुठली खरेदी राहते आपली?
अक्का कोकर मुंडाना मेल्याची करते मेल्याची.
हा कुकर, बरोबर, मेल्याचा माल आहे म्हणजे आपला. बरोबर. तर बरोबर. तर बघा मित्रांनो, आता कुकर मोंडा इथं यात्रा भरलेली होती, बैलांची यात्रा राहते इथं, मेला भरतो. तिथले त्यांनी जोडे आणलेले, अजून परत एक जोड येते. आता ही जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. नमस्कार नमस्कार. मोठ्या मापाची जोड आहे. हे बघा, गॅरंटी राहील जोडीची. सागर भाऊ, आपला नंबर बोला.
त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न चौतीस बत्तीस.
आपल्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते.
संपूर्ण गॅरंटी राहील. गरिबी बैल राहतात आपल्याकडे, नेहमी असतात.
मार्के पैशाचे मालक असतात, घरी पण आपल्याकडे नेहमी बैल असतात. तर बघा मित्रांनो, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव, पातोंडा गावाचे व्यापारी. तुम्हाला दोन जोड्या दाखवलेले, अजून त्यांची जुगा एक जोड येते. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजारातील आपण जोड्या काही दाखवू शकत नाही, कारण की एवढ्या जोड्या आलेल्या असतात बाजारामध्ये. तर त्यामुळे आपण काही मोजके व्यापारी, मोजके शेतकरी असतात, तर त्यांचे आपण तुम्हाला नेहमी जोड्या दाखवत असतो. नमस्कार नमस्कार अमोल दादा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.